नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांची तब्येत खालावली होती, त्यामुळे काल त्यांना नांदेडवरून एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथे उपचारासाठी हलवण्यात आले होते. कालपासून हैदराबाद येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी हैदराबाद येथे खासदार वसंतराव चव्हाण यांची भेट घेतली. कालच्यापेक्षा त्यांच्या तब्येतीत चांगली सुधारणा आहे आणि पुढील 4 दिवस त्यांना डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी दिली आहे.
नमस्कार, नांदेड जिल्ह्याच्या सर्व जनतेला नमस्कार. मी हैदराबादहून किम्स हॉस्पिटलमधून बोलत आहे. आताच मी डॉक्टर कृष्णा पाटील यांना भेटलो. भेटल्यानंतर त्यांची विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर कालच्यापेक्षा त्यांच्या प्रकृतीमध्ये बराच प्रोग्रेस झालेला आहे. तरी नांदेड जिल्ह्याच्या जनतेना एवढंच आवाहन करतो, आपले लोकप्रिय वसंतराव चव्हाण खासदार हे लवकरच दुरुस्त होऊन येतील, काही काळजी करू नये. आणि सगळ्यांनी आपण सगळ्यातर्फे मी देवाला विनंती करतो, आपले लवकरच लोकप्रिय खासदार तंदुरुस्त होऊन आपल्या सेवेत येतील अशी आशा बाळगतो.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtra त अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.